सिद्धेश्वर तलावातील प्रदूषित पाण्यामुळे अनेक मासे मृत्युमुखी पडल्यानंतर तब्बल 55 कासवांचा मृत्यू झालाय. पर्यावरण प्रेमींनी कासवांच्या मृत्यू प्रकरणावरून हळहळ व्यक्त केली आहे.
तलावात 27 एप्रिल रोजी शेकडो मासे दगावल्यानंतर आता 10 दिवसांनी गुरुवारी 55पेक्षा जास्त मृत कासव पाण्यावर तरंगत होते. त्यांचा मृत्यू होऊन 5-6 दिवस झाले असून ते गोळा करताना त्यांचे अवयव गळून पडत होते. शिवाय दुर्गंधी पसरली होती. वन विभागाच्या बचाव पथकाने तलावातील सर्व मृत कासव गोळा करून ताब्यात घेतले आहेत. तसेच शवविच्छेदन करून त्यांच्या मृत्यूचे कारण तपासण्यात येणार असल्याचे वन विभागाकडून सांगण्यात आले. तलावात 55पेक्षा अधिक गोड्या पाण्यातील कासव मृत आढळले. प्रदूषित पाणी, ऑक्सिजनचा अभाव यामुळे या कासवांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वन्यजीव अधिसूची 1 मध्ये समावेश असलेल्या गोड्या पाण्यातील या कासवांचे मृतदेह वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने तलावामधून उतरून काढले आहेत. तलावातील पाण्याचा रंग खूपच हिरवट झाला आहे. या घटनेबाबत महापालिका प्रशासन, सिद्धेश्वर देवस्थान समिती मौन बाळगत आहे. 10 दिवसांपूर्वी तलावातील माशांचा मृत्यू झाल्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या पथकाने तलावातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेऊन पुण्याच्या राष्ट्रीय प्रयोगशाळेत पाठवले होते. तसेच मत्स्य विभागाने माशांचे मृतदेह तपासणीसाठी पाठवले आहेत. त्याचा अहवाल अद्याप आलेला नाही. तलावातील पाणी प्रदूषण नियंत्रणाबाबत सूचना देण्यात आल्याचे प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून सांगण्यात आले. दरम्यान इको नेचर क्लबचे मनोज देवकर यांनी प्रशासनाला जबाबदार धरत एकूण सिद्धेश्वर तलावाकडे होणाऱ्या हेळसांडीला आणि प्रदूषणावरती ताशेरे ओढले आहेत.
आज आपण सिद्धेश्वर मंदिर या परिसरात आलेलो आहे. तुम्ही आताच आठवडाभर पाहतात, गेल्या अनेक न्यूज मध्ये येत आहेत की इथं पाणी दूषित आहेत. अनेक नागरिकांनी इथं तक्रारी वारंवार केलेल्या आहेत. कालच 7 ते 8 कासव इथं आपल्याला मृत पावलेले आढळलेले आहेत. तर सांगायचे प्रशासनाला एकच विनंती आहे, आपल्या सोलापूर प्रशासन असो, महापालिका असो, प्रदूषण मंडळ असो, वन विभाग असो, सामाजिक वनीकरण असो या पर्यावरण विभाग असो, या अधिकाऱ्यांना का जाग येत नाही की सर्व वृत्तपत्रातून, सर्व वाहिनीतून सोलापूर नागरिक जागरूक करत आहेत, तर एकही प्रशासन अधिकारी ते येऊन की हे पाणी किती अशुद्ध झालेलं आहे, येथील वाईल्ड ॲनिमल म्हणजे कासव आहेत, बदक आहेत, हे मासे आहेत, ते वारंवार मरत चाललेले आहेत, हे पाहावं का? स्मार्ट सिटीच्या अंतर्गत येथे डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने प्रयत्न केलेले आहेत, पण सोलापूर नागरिक च्या वतीने आम्ही प्रशासनाला पूर्ण डॉक्टर सचिन ओंबासे सर असतील, आपले वन विभागाचे अधिकारी असतील, इथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांना विनंती करत आहोत की लवकरात लवकर याचे तातडीने कारवाई करून इथल्या प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणे ही एक विनंती आहे.